टाटा ए I A life इन्शुरन्सला विमा क्षेत्रामध्ये पंचवीस वर्ष पूर्ण झाली. या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त टाटा ए आय एच्या माध्यमातून समाज उपयोगी विविध उपक्रम राबवले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून इन्शुरन्स फॉर ऑल या अभियानांतर्गत समाजात विम्याविषयी जनजागृती व्हावी म्हणून कुडाळ बाजारपेठ मारुती मंदिर ते संत राऊळ महाराज महाविद्यालय चौक पर्यंत पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. यावेळी कुडाळ तालुका कुडाळ नगराध्यक्ष सौ प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांच्या हस्ते नारळ फोडून पदयात्रेची सुरुवात करण्यात आली.
वर्षात पदार्पण केलेलं आहे. त्या निमित्तानं कुडाळ शहरामध्ये जनजागृतीसाठी आणि स्वतःच्या कुटुंबाच्या, त्याचबरोबर स्वतःच्या भविष्यासाठी, सुरक्षिततेसाठी म्हणून समाजामध्ये जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं आज पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टाटा ए I life insurance company limited यांच्या मार्फत एक जनजागृती अशी पदयात्रा या ठिकाणी आम्ही सुरू करीत आहोत. कुडाळ शहराच्या मारुती मंदिर पासून ते कुडाळ कॉलेजचा जो चौक आहे तिथपर्यंत आणि त्याच्यानंतर टाटा ए लाईफ ऑफिस इथपर्यंत ही रॅली असेल. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील टाटा ए आय लाईफचे लीडर माननीय अवधूत चव्हाण, गोवा ब्रँचचे क्लस्टर ऑफिसर माननीय जाजू सर, आशिष सर, याचबरोबर कुडाळ शाखेचे शाखाधिकारी चव्हाण सर, याचबरोबर अक्षय जाधव सर, या सर्वांचं नेतृत्व करीत आहेत कुडाळ शहराच्या नगराध्यक्षा सौ प्राजक्ता बांदेकर मॅडम. या सर्वांचं या रॅलीच्या निमित्तानं या ठिकाणी मी टाटा ए I life insurance company लिमिटेडच्या वतीनं हार्दिक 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 स्वागत करीत आहे.
रहा, विमा घ्या, विमा घ्या, सुरक्षित राहा. विमा घ्या, सुरक्षित राहा. विमा म्हणजे भविष्याची गुंतवणूक. विमा म्हणजे विमा म्हणजे जागरूक व्हा, विमा घ्या. जागरूक व्हा, विमा घ्या. जागरूक व्हा, विमा घ्या. विमा घ्या आणि निश्चिंत राहा. विमा घ्या, विमा घ्या, जागरूक व्हा, विमा घ्या. जागरूक व्हा, विमा घ्या. जागरूक व्हा, विमा घ्या.
विमा घ्या, सुरक्षित राहा. विमा घ्या, विमा घ्या, विमा घ्या. विमा म्हणजे भविष्याची गुंतवणूक. विमा म्हणजे विमा म्हणजे विमा म्हणजे जागरूक व्हा, विमा घ्या. जागरूक व्हा, जागरूक व्हा, जागरूक व्हा.
विमा घ्या. विमा घ्या. विमा घ्या.
विमा घ्या, निश्चिंत राहा. विमा घ्या, विमा घ्या,
निश्चिंत राहा. निश्चिंत राहा.
विमा घ्या, विमा घ्या. विमा म्हणजे भविष्याची गुंतवणूक. विमा घ्या, विमा घ्या, विमा घ्या. जागरूक व्हा, विमा घ्या. जागरूक व्हा, जागरूक व्हा, जागरूक व्हा, जागरूक व्हा. विमा म्हणजे भविष्याची गुंतवणूक. विमा म्हणजे विमा म्हणजे विमा म्हणजे विमा म्हणजे विमा म्हणजे भविष्यातली गुंतवणूक. विमा म्हणजे भविष्याची गुंतवणूक. विमा म्हणजे भविष्याची गुंतवणूक. जागरूक व्हा, विमा घ्या. जागरूक व्हा, विमा घ्या.
जय शिवराय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय भवानी, जय भवानी,
जय शिवराय. जय शिवराय. जय शिवाजी. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय.
कुडाळ नगरीमध्ये टाटा ए I life शाखा कुडाळ यांच्या वतीनं आणि गोवा क्लस्टरच्या वतीनं गेले अर्धा तास या ठिकाणी ही पदयात्रा सुरू आहे. कुडाळ नगरवासियांनो आणि या, या रॅलीमध्ये सहभाग झालेले सहभागी झालेले गोवा क्लस्टरचे चीफ माननीय सुनीलजी जाजू सर, आमचे जरा जरा बस. गोवा क्लस्टर आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे पार्टनर माननीय अवधूत चव्हाण साहेब, या सर्वांच्या सहकार्यानं, या सर्वांच्या नेतृत्वात ही आज रॅली सुरू झालेली आहे. आज पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस Tata A I life insurance company limited या टाटांच्या एका कंपनीला वर्ष पूर्ण झालेली आहेत. बारा दरवर्षी बारा फेब्रुवारी दोन हजार बारा फेब्रुवारी रोजी टाटा ए आय लाईफचा वाढदिवस असतो आणि त्याच निमित्तानं चालू वर्षी पंचवीसाव्या वर्षात कंपनीनं पदार्पण केल्यानं आज ही रॅली संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रतीक म्हणून कुडाळ शहरामध्ये या ठिकाणी सुरू आहे.
नगरवासियांनो, इसवी सन दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आपल्या भारतीय स्वातंत्र्याला स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला जागतिक महासत्ता म्हणून या ठिकाणी घोषित करायचं आहे. आपल्याला जर दोन हजार सत्तेचाळीस पूर्वी जर महासत्ता व्हावयाचं असेल तर जागतिक संघटनांच्या जागतिक संघटनांच्या क्रायटेरियानुसार एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजेच अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या आपल्या मूलभूत अशा प्रकारच्या महत्वाच्या गरजा आहेत. याचबरोबर अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य याबरोबर आजची काळाची गरज विमा ही आहे. दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जर आपल्याला महासत्ता बनायचं असेल तर जागतिक क्रायटेरियाप्रमाणे इन्शुरन्स फॉर ऑल ही संकल्पना टाटाने ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये सुरू केलेली आहे. भारत सरकारनं त्याला साथ दिलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून कुडाळ शहरामध्ये ही रॅली या ठिकाणी सुरू आहे. संपूर्ण कुडाळ शहरातील नगरवासियांचं या ठिकाणी मी या रॅलीच्या निमित्तानं माननीय प्राजक्ता बांदेकर मॅडम, कुडाळ शहराच्या नगराध्यक्षा, आमचे क्लस्टरचे हेड सर्व अवधूत चव्हाण साहेब, कुडाळ शाखेचे, कुडाळ, रत्नागिरी, गोवा या शाखेचे सर्व लीडर्स बंधू आणि याचबरोबर ॲडवायझर्स बंधू, निमंत्रित या सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. या रॅलीला आपण सर्वांनी उपस्थित राहिलात, उत्स्फूर्त सहभाग दिलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. मी माझे दोन शब्द थांबवितो. धन्यवाद. या.
समाजोपयोगी जे काही उपक्रम राबवले जातात तर त्याच्यामध्ये त्याचाच एक भाग म्हणून तीन तारीखला शिबिर घेतलं जाणार आहे आणि आपले टाटा परिवारातल्या लोकांना विनंती आहे की त्यांनी उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये सहभाग घ्यावा. इतर जे इच्छुक असतील रक्तदानासाठी तर त्यांनी आपल्या टाटा ए आय एच्या ऑफिसमध्ये येऊन तीन तारीखला रक्तदान करू शकता. अशा प्रकारे समाजोपयोगी उपक्रम टाटा या टाटा कंपनी मार्फत घेतले जात आहेत. यापूर्वी आपण गरजूंना कपडे देण्याची व्यवस्था रत्नागिरीमध्ये केली होती. त्याच्यानंतर डोळ्यांच्या तपासणीचं शिबिर, कपडे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सविता आश्रममध्ये, त्याच्यानंतर काही अत्यावश्यक गोष्टींचं एक किट या सविता आश्रममध्ये दिलं गेलं होतं. आणि त्याचबरोबर अजून भविष्यात पण भरपूर साऱ्या गोष्टी या टाटा ए आय ए मार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा घेतल्या जातील, तर त्याची वारंवार आपल्यापर्यंत माहिती पोहोचेल. धन्यवाद. सुरक्षित राहा.
सुरक्षित राहा. विमा ही काळाची गरज. विमा ही विमा ही काळाची गरज. विमा ही काळाची गरज. विमा ही भविष्याची गुंतवणूक. विमा घ्या, निश्चिंत राहा. विमा घ्या, निश्चिंत राहा.
निश्चिंत राहा.
विमा घ्या, निश्चिंत राहा. भविष्याची चिंता सोडा,
आजच विमा काढा.
भविष्याची चिंता सोडा, भविष्याची चिंता सोडा.
आजच विमा काढा. आजच विमा काढा.
विमा सुरक्षित असण्याचा आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत प्रत्येक भारतीयाचा विमा असला पाहिजे, हे आपलं पुढील लक्ष आहे. त्यासाठी आजच विमा काढा. विमा घ्या, सुरक्षित राहा. विमा घ्या, सुरक्षित राहा. विमा घ्या, निश्चिंत राहा. विमा घ्या, निश्चिंत राहा. विमा घ्या, निश्चिंत राहा.
तर अशा पद्धतीने टाटा ए I A life इन्शुरन्सच्या माध्यमातून विमा जनजागृतीपर अनेक घोषणा देण्यात आल्या. या पदयात्रेमध्ये टाटा ए I A परिवारातील सर्व प्रमुख प्रतिनिधी, शाखाधिकारी, विमा सल्लागार उपस्थित होते.
पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस टाटा ए I life मध्ये टाटा A I life insurance company भारतामध्ये आज तिला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या टाटा ए आय लाईफच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमानिमित्त, रौप्य महोत्सवी दिनानिमित्त आज पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी कुडाळ शहरात मारुती मंदिर ते महाविद्यालय चौक इथपर्यंत टाटा ए आय लाईफच्या वतीनं समाजामध्ये विमा विमा विकत घेण्यासाठी जनजागृती निर्माण व्हावी, समाजानं अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य याचबरोबर विमा कुडाळ शहरामध्ये ही रॅली सकाळी दहा वाजल्यापासून आता साडे अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी सुरू आहे. या रॅलीमध्ये टाटा ए I life Goa क्लस्टरचे माननीय सुनील जाजू सर, चव्हाण सर, हा आशिष सर, अवधूत चव्हाण सर आणि आमचे सर्व लीडर्स आणि याचबरोबर ऍडवायझर्स हे या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. कुडाळ नगरवासियांनो, दोन हजार सत्तेचाळीस मध्ये भारताला महासत्ता बनवायचं आहे आणि त्याच्यासाठी एक अत्यावश्यक बाब म्हणजे इन्शुरन्स फॉर ऑल. आपलं आरोग्य, स्वतःचं कुटुंब सुरक्षित करावं.
त्यासाठी समाजामध्ये जागरूकता निर्माण व्हावी याच्याकरता ही रॅली काढण्यात आलेली होती. धन्यवाद.
टाटा ए I A life इन्शुरन्सच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त येत्या तीन मार्च दोन हजार पंचवीसला टाटा ए I A life insurance शाखा कुडाळमध्ये रक्तदान शिबिरासाठी उपस्थित रहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.